भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil यांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटील यांच्याच बावडा गावातच इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा जी आहे ती उघडलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी अपक्षाचा नारा दिलेला आहे. 21 ऑगस्टपर्यंत इंदापूर तालुक्यात तब्बल 100 इंदापूर तालुका विकास आघाडीच्या शाखा उघडणार असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे या 100 शाखांपैकी सर्वात शेवटची शाखा जी आहे ते हर्षवर्धन पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक इंदापूरचे विद्यमान आमदार Dattatray Bharane यांच्या भरणेवाडी गावात उघडली जाणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीच्या शाखा का उघडल्या, नेमकं काय कारण आहे हे कार्यकर्त्याच्या तोंडूनच ऐकू.
हा निर्णय सर्वसामान्य कार्यकर्ते आणि जनतेने घेतलेला आहे. गेले 10 वर्ष तालुका आमचा ह्या कुठलाही विकास झालेला नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याची कुठलीही कामं झालेली नाहीत. हे काम फक्त माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या माध्यमातूनच झाली आणि भाऊंना आमदार करण्यासाठी सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी, युवकांनी आता ठरवलेलं आहे की इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बावडा गावात आज शाखा काढलेली आहे आणि याचा वटवृक्ष होणार आहे आणि या शाखेच्या माध्यमातूनच भाऊंना विधानसभेवर पाठवायचं आहे असा सर्वांचा निर्णय झालेला आहे.
2014 आणि 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार Dattatray Bharane यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केलाय. 2014च्या आणि 2019च्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा समर्थकांनी सध्या कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय.
नेत्याला वारंवार अन्यायच केला ना. नेत्यांकडनं कामं आतापर्यंत नेत्यांकडनं जी कामं व्हायची, ज्यांना गरज पडायची नेत्यांचा फायदा घेतला आणि नंतर ना ज्यावेळेस नेत्या वेळ येते त्यावेळेस आमच्यावर अन्याय झाला. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा झाला ना. त्यामुळं आता मी जरी म्हणलो नेते म्हणले कुठलाही तरुण वर्ग ऐकायला तयार नाही. आमच्या सर्वांची एक ह्या ठिकाणी अशी बैठक झाली, तरुण वर्ग ऐकत नाही, तरुण वर्गाचं ठरलंय विकास आघाडी म्हणजे विकास आघाडी, काही झालं तरी झालं. जसं अजितदादा म्हणलं होतं का नाही, 72 आघाडी तुटली चालत पण इंदापूरची जागा सोडणार आहे. काय बी झालं तर झालं, पण Harshvardhan Patil हे विकास आघाडीतनच लढणार.
नाही, धार तर असणारच आहे, कारण आता 21 दिवसामध्ये 100 शाखेचं उद्दिष्ट घेऊन चाललोय आपण. आणि जशी सुरुवात हे हर्षवर्धन पाटील साहेबांच्या म्हणजे जन्मभूमीतून झाली, तसं मी उघडा उघड सांगतो की त्याचप्रमाणे ह्याचा शेवट हा जे आमचे विरोधी आमदार आहेत त्यांच्या गावात होणार आहे. आणि जशी आज जी मोठी सभा होती त्याच्या कमीत कमी 10 पटीने मोठी सभा ही भरणेवाडीमध्ये असणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांना सांगणार आहे की आपल्याला कुठला पक्ष नको, काही नको, आपल्याला फक्त आणि फक्त इंदापूर तालुका विकास आघाडीच पाहिजे आणि त्यातूनच आपण या ठिकाणी लढायचं. म्हणून
का एवढा विरोध का?
विरोध हा कुठल्या पक्षाला नाही किंवा काय नाही, पण हा विरोध पूर्ण सह्याला म्हणजे प्रकृतीला आणि सह्याला आहे विरोध. म्हणजे आता आमच्या भाषणामध्ये आमच्या जनधन शिवे साहेबांनी सांगितलं की 1985 साली इंदापूर तालुक्यात महाविकास आघाडीचं विमान म्हणजे उड्डाण घेतलं होतं विकास उड्यानी विमानाने 20 वर्ष त्यांनी भरपूर प्रवास केला, पण ते 2014 साली थांबलं. ते थांबलेलं विमान आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी उडवायचंय. त्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नसताना ज्या म्हणजे या तालुक्याने याच्या मागे 20 वर्षात ही गोष्ट करून दाखवलेली आहे, तीच गोष्ट पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी करून दाखवायची 2024 साली.
त्यामुळं उद्याची इंदापूरची विधानसभेची निवडणूक हर्षवर्धन पाटील हे अपक्ष लढवतील अशा चर्चांना उधाण आलंय. गेल्या महिनाभरापासून हर्षवर्धन पाटील यांच्या अपक्षाच्या चर्चा ज्या आहेत ते जोरदार रंगताना आपण पाहतोय. अशातच इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा बावडा गावात उघडल्यानं या चर्चांना आता खतपाणी मिळालंय.